हाय, हॅलो, नमस्कार. मी माधुरी सोनटक्के स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे madhuri's life. तर मंडळी आहे, आजचा व्हिडिओ खूप काही स्पेशल आहे. तर आज आहे माझ्या बाळाचं पाचवी पूजन. तर आम्ही सिंपल आणि साध्या पद्धतीने ही पूजा केलेली आहे आणि म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करा. पण त्या अगोदर चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
उभाच सारखा निघत असतो.
या बाई. आहे ना बाई पिऊ? हा, आमच्या पिऊले लावतो आता. हा, छान छान लावलं. हा, जमलं जमलं ला. हा, अरे वा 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 वा.
बघू पिऊ.
हे याचं घेतो बाबा.
काय कायचं?
टोपी कुकडे गेली.
आजीनं कुठं टाकलं?
हे आहे ना, होते का मग? पाणी सारलं का?
हो, पाणी सारलं.
ए थांब थांब. सुपाले लावलं का सुपाले?
कोणाला? हो, लावले तर आतून आहे ना ते नाही.
हाय पिऊ.
येऊ पिऊ.
ये पिऊ.
हे पाय रे बाबूले.
ये मग.
हा, काय झालं?
बाबूले पाहिजे. ये रे.
ये नाही, ये. ये ना पिऊ. घे बाबा.
ये.
ये ना.
अरे रडू नाही, रडू नाही.
त्यालाच वाटतं पाण्यातच.
हा?
पाण्यातच.
हो, एका कड्यावर होऊन राहिलं.
तेव्हा त्यानं टोपी फोपी सब कारकोळ करून फेकली.
नको उचलू वरती देऊ.
मम्मी जवळ नाही का?